नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन अशा व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मायक्रोसॉफ्ट Excelमधील होम मेनू किंवा होम टॅब याच्या संदर्भात सखोल माहिती घेणार आहोत मित्रांनो, विथ प्रॅक्टिकल. हा खूप शब्द महत्त्वाचा होता मित्रांनो, कारण तुम्हाला थोडीफार माहिती असू शकते किंवा इन डिटेल्स असू शकते, याच्याबद्दल वाद नाही, मात्र प्रॅक्टिकली त्याचा वापर कसा करायचा किंवा कसा करता येऊ शकतो आजच्या या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इन डिटेल्स जाण्याचा प्रयत्न केलेला आहे, मात्र असे काही टॉपिक आहेत की एका व्हिडिओमध्ये हे सर्व टॉपिक येऊ शकत नाहीत. जसं की आपला कंडिशनल फॉर्मॅटिंग असेल, खूप मोठा टॉपिक आहे, खूप मोठा त्याचा वापर आहे, तो सहज एका व्हिडिओमध्ये येणं शक्य नाही. त्यामुळे जेवढा शक्य आहे तेवढा मी प्रयत्न केलेला आहे याच्यावरती डिस्कस करण्याचा, मात्र याच्यावरती सेपरेट व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहोत. असे काही टॉपिक असतील या व्हिडिओमध्ये, अजून काही तुम्हाला असं जाणवलं की सर याच्याविषयी अधिक आम्हाला माहिती हवी आहे, तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर पहा मित्रांनो, पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओसाठी एक लाईक करा, हा व्हिडिओ नक्की तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि काही अडचण असल्यास नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर सुरू करूया अधिक वेळ न लावता आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण Excel या सॉफ्टवेअरमधील होम टॅबबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत विथ प्रॅक्टिकल. त्याचा वापर फास्टमध्ये कसा करता येऊ शकतो आणि त्याचा वापर एकदम पॉवरफुल कसा करता येईल, अगदी साध्या भाषेत मराठीमधून समजावलेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. होम टॅब हा Excelमधील सर्वात जास्त वापरला जाणारा टॅब आहे. Excelमध्ये तसे खूप सारे टॅब आहेत, Home tab, insert tab, page layout असेल, फॉर्म्युलाज असतील, डेटा असेल, रिव्ह्यू असेल, रिव्ह्यू असेल, तसे खूप सारे आहेत. पण सगळ्यात जास्त किंवा सर्वात जास्त कोणाचा वापर केला जात असेल तर तो होम टॅब आहे. का बरं? कारण याच्यामध्ये फॉर्मॅटिंग केलं जातं, स्टाईल केली जाते, क्लिपबोर्ड असेल, फॉन्टचे कंट्रोल असतील किंवा डेटा एंट्री असेल, या सर्व गोष्टी होम टॅबमध्येच आहेत. अजून खूप सारं आहे, जसं की कंडिशनल फॉर्मॅटिंग असेल, काही बेसिक फंक्शन असतील, काही बेसिक फॉर्म्युलेज असतील, हे सर्वच्या सर्व आपल्याला होम टॅबमध्ये पाहायला मिळतं. त्याचबरोबर कॉलम इन्सर्ट करणं, डिलीट करणं, रो इन्सर्ट करणं, डिलीट करणं, नवीन शीट इन्सर्ट करणं, डिलीट करणं, सर्वच्या सर्व गोष्टी होम टॅबमध्येच पाहायला मिळतात. म्हणून सर्वात जास्त वापरला जाणारा कोणता टॅब असेल तर तो आहे होम टॅब.
मग याच्यामध्ये डेटा एंट्रीचे टेक्निक काय? तर साधं लॉजिक आहे, नाव हे टेक्स्टमध्ये असेल, कोणतीही रक्कम ही नंबरमध्ये असेल, तर या सर्वांचा वापर कसा करायचा तर प्रॅक्टिकली आज आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर पहा, साधं लॉजिक आहे, मी इथे एक छोटासा डेटा घेतोय. जर सिरियल नंबर असणार आहेत, मी इथं हेडिंग जर लिहिलं सिरियल, तर साधं लॉजिक आहे, तिथं फक्त न्यूमॅरिक व्हॅल्यू असतील ना, तिथं थोडे टेक्स्ट येणार आहे, जसं की नेम, ॲड्रेस आणि प्रोडक्ट, याच्यामध्ये टेक्स्ट असणार आहे. तर प्राइस आणि क्वांटिटीमध्ये काय असणार आहे? न्यूमॅरिक व्हॅल्यू असणार आहे, बरोबर. आता बारीक लक्ष द्या, मी इथे एक न्यूमॅरिक व्हॅल्यू टाईप करतोय, जास्त व्हॅल्यू टाईप करत नाही, पाचच करतो. डेटमध्ये काय असणार आहे रे? साधं लॉजिक आहे, आजचीच डेट असणार आहे ना, बरोबर आहे. आता मी त्या दोन गोष्टीला जाणीवपूर्वक मागं थांबवलंय. का थांबवलंय नंतर सांगेन, कारण मला त्या फॉर्मॅटिंगमधून सांगायचं. आता जे सहज टाईप करणं शक्य आहे तेवढं टाईप करून घेतोय मी. पहा, नेम, त्याच्यानंतर ॲड्रेस, हे टेक्स्ट आहेत ना, टेक्स्ट फॉर्मॅट आहे ह्या. जसं की ॲड्रेस मी टाकले बारामती, सातारा, त्याचबरोबर, अ, समजा मी टाकला भोसरी, आळंदी आणि पुणे, असं काहीतरी मी ॲड्रेस टाकले. आणि समजा प्रोडक्ट घेतले मी, माऊस, कीबोर्ड, हे सर्वच्या सर्व टेक्स्ट आहेत. मी जेवढा टेक्स्ट आहे तेवढा टाईप करतोय, त्यामुळे तुम्ही लक्ष द्या. जर तुमच्याकडे सध्या Computer उपलब्ध असेल, लॅपटॉप उपलब्ध असेल, तर तुम्ही चालू चालूत माझ्यासोबत प्रॅक्टिकल केलं तरी चालेल, प्रॅक्टिस केली तरीही चालेल. एका बाजूला व्हिडिओ चालू ठेवा, एका बाजूला प्रॅक्टिकल करा, जेणेकरून तुम्हाला काही अडचण आली तर व्हिडिओ तिथंच पॉज करता येईल किंवा रिवाईज करता येईल. त्यानंतर प्राईज म्हणजे काय असणार आहे रे? न्यूमॅरिक व्हॅल्यू असणार आहे. मग मी न्यूमॅरिक व्हॅल्यू टाईप करतोय. आता मी इथं प्राईज ॲज it is टाकलेले आहे. उगाचच कोणत्या एखाद्या दुकानात जाऊन म्हणू नका माऊस पाचशे रुपयाला मिळतो. मी अशाच व्हॅल्यू टाकलेल्या आहेत, त्यामुळे या व्हॅल्यू खऱ्या आहेत असं सोडून द्या. मी क्वांटिटी लिहिली तीन चार दोन पाच तीन, किती असेल तेवढी, बरोबर. हा, आता आपल्याला डेट आणि टाइम लिहायची आहे, तर बारीक लक्ष द्या. कीबोर्डचे काही शॉर्टकट आहेत. कंट्रोल प्लस जर मी त्याच्या पुढचा जो सिम्बॉल दिसतो तो जर टाईप केला तर सध्याची करंट डेट मला पाहायला मिळते. जर का मी कंट्रोल आणि कोलन टाईप केला तर मला आताची डेट पाहायला मिळते, आजची करंट डेट.
आणि जर का मी कंट्रोल शिफ्ट आणि कोलन दाबला तर मला टाइम पाहायला मिळतो. मला सांगा किती साधं सोपं लॉजिक आहे. काय टाईप करणार? असं टाईप करायच्या ऐवजी पण मी टाईप केलं ना, टाईप करण्याच्या ऐवजी जर मी शॉर्टकट वापरला कंट्रोल, बारीक लक्ष द्या, दुसरा पर्याय टुडे. दोन तीन पर्याय आहेत मित्रांनो. पहा, आजची तारीख टाईप करा किंवा equal today bracket open bracket close करा, किंवा तिसरा पर्याय कंट्रोल कोलन, कंट्रोल, बारीक लक्ष द्या. आता टाइम पाहिजे, control shift colon, control shift colon. आठ वाजून चौतीस मिनिटं झालेत. किती साधं सोपं लॉजिक. कंट्रोल कोलन डेटसाठी आणि टाइमसाठी काय बाळांनो, कंट्रोल शिफ्ट, बरोबर. आणि अल्ट एंटर काय करतो, नवीन लाईनला आणतो. पण तशी काही गरज नाही आपल्याला सध्या. सध्या फक्त आपली गरज काय आहे, डेट ॲज it is पाहिजे सगळ्यांची. तर मी फक्त कंट्रोल आणि कोलन याच्या माध्यमातून डेट खाली घेतोय, किंवा कंट्रोल डी न डुप्लिकेट होईल खालच्या शीटला, खालच्या सेलला कंट्रोल डी दाबलं तरी होऊन जाईल. आता चेक करा टाइम बदलला की नाही रे बाळांनो, कारण मी एका मिनिटाचा मध्ये पॉज घेतला होता. परिणाम वरती आठ चौतीस आहे आणि खाली आठ पस्तीस आहे. म्हणजे ज्यावेळेस डेटा एंट्री करणार आहे आपण, आत्ता झालेलं प्रोडक्शन किती, कंट्रोल शिफ्ट कोलन, आत्ता झाली ना प्रोडक्शनची एंट्री, तर आत्ता लगेच पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर स्मार्ट एंट्री टूल कोणकोणते आहेत, ॲटोफिल आहे, फ्लॅश फिल आहे, डेटा एंट्री फॉर्म आहेत. तर मी मित्रांनो याही गोष्टी करता येतील, या आपण हळूहळू पाहणार आहोत. जसे व्हिडिओ येत जातील, बनत जातील, या सर्व गोष्टी प्रॅक्टिकली तुमच्या लक्षात येत जातील. ठीक आहे, आपण जेवढं शक्य आहे तेवढं पाहण्याचा प्रयत्न करतोय, मात्र तुम्ही या सिरीजसोबत जॉईन राहा, जोडलेले राहा. तुम्हाला मी शब्द दिला, खूप मोठ्या मोठ्या व्हिडिओ भयंकर भयंकर येणार आहेत. आता फ्लॅश फिल काय करतो बारीक, किंवा स्मार्ट फिल काय म्हणतात त्याला. आता एक ते पाचच माझ्याकडे संख्या आहेत ना, पण पुढे मी किती वेळ टाईप करणार, त्याच्याऐवजी इथं एका कोपऱ्यात छोटंसं बटन दिसतंय का, चेक करा. पाचच्या राईट साईडला बॉटमला एकदम छोटंसं नॉर्मल दिसतंय. मी जरा झूम करून दाखवतो तुम्हाला मित्रांनो. पहा, पाचच्या इथं एकदम छोटासा कोपऱ्यात दिसतोय, दिसला का? झूम केला, एकदम छोटा. पाचच्या राईट साईडला एक छोटासा डॉट आलाय सेलमध्ये, त्याच्यावरती क्लिक करायचं, क्लिक अँड ड्रॅग. मित्रांनो तुम्ही जिथपर्यंत त्याला उडत जाल ना, ॲटोमॅटिकली नंबर येत जातात खाली. याला काय म्हणतात, स्मार्ट फिल किंवा फिल करणं म्हणतात, बरोबर? चेक करा बरं. जर का मी तीच डेट खाली ओढली तर परिणाम तीस एकतीस आठ. चेक करा, चेक करा, चेक करा. खाली टाइम देखील एका एका तासाने वाढत गेला. आठ पस्तीस, नऊ पस्तीस, दहा पस्तीस, अकरा पस्तीस, बारा पस्तीस, एक पस्तीस. वाह, म्हणजे माझी किती कामं हलक्यात होतील रे. मी किती ताण घेण्याची गरज आहे? मुळीच नाही, कारण खूप साऱ्या गोष्टी या माझ्या सहजरित्या पाहायला मिळतात, बरोबर? त्याचबरोबर फ्लॅश फिल देखील मी वापरू शकतो. जसं की first name, last name split करायचं असेल तर मी याचा वापर करू शकतो, काहीही प्रॉब्लेम नाही. फॉर एक्झाम्पल आपल्याला तशी गरज नाही आहे सध्या, पण डेटा एंट्री आपण बेसिक लेवलवरती पाहतोय. असंही करता येतं, फार काही विशेष करण्याची आवश्यकता लागणार नाही. फक्त लक्ष द्या मित्रांनो, जसं की मी इथं मुद्दामहून काही नावं वाढवली, जसं की रमेश काळे, म्हणजे त्याचं सरनेम लिहितोय मी, दिनेश पांढरे. त्यानंतर मी थोडीशी साईज वाढवून घेतली कारण दिसत नाहीये. त्यानंतर गणेश तांबडे, त्याचबरोबर महेशचं देखील मी नाव वाढवतो. म्हणजे नेममध्ये मी काय केलं, प्रत्येकाचं आडनाव सरनेम वाढवून घेतलं, जसं की महेश गोरे आणि निलेश पांढरे. आता मला याच्यामधून मला त्यांचं नेम किंवा सरनेम पाहिजे. फॉर एक्झाम्पल याच्यामधून मला काहीतरी वेगळं करायचंय. काय वेगळं करायचंय? रमेशला सेपरेट करायचंय किंवा काळेला सेपरेट करायचंय किंवा रमेश बारामती असं लिहायचंय. फॉर एक्झाम्पल इथं मी टाईप केलं, जे पाहिजे ते टाईप करा, काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो. मी इथं म्हणतो कस्टमर नेम, काही वेगळं करण्याची आवश्यकता नाही. इथं मी आता मला काय अपेक्षित आहे, त्याचं नाव रमेश. आता कुठंच काहीही करायचं नाही. फ्लॅश फिल सरळ सरळ त्याचा शॉर्टकट सांगतो, कंट्रोल ई, कंट्रोल ई किंवा डेटा टॅबमध्ये तुम्हाला इथं फ्लॅश फिल पाहायला मिळेल. दीपा कर्सरवरती लक्ष द्या माझ्या, दिसलं का? बरं, एकदम बारीक लक्ष द्या, मी जरा झूम करून दाखवतो तुम्हाला. दिसलं? याच्यावरती क्लिक करा किंवा याचा शॉर्टकट आहे कंट्रोल ई, याच्यावरती क्लिक केलं ॲटोमॅटिकली खाली त्यांची नावं पाहायला मिळतात, जसं की दिनेश, गणेश, महेश, निलेश. किती साधं सोपं लॉजिक आहे मित्रांनो. पहा, त्याच्या नेममधून मला आता लास्ट नेम पाहिजे. जसं की याचं लास्ट नेम काय आहे? काळे. फक्त काळे टाईप करा, एंटर, कंट्रोल ई वा कंट्रोल ई दाबा, ॲटोमॅटिकली सगळेच्या सगळे लास्ट नेम पाहायला मिळते. पांढरे, तांबडे, गोरे, पांढरे सर्वच्या सर्व पाहायला मिळाले. बरोबर, एकदम साधं सोपं लॉजिक. याच्यानंतर पहा मित्रांनो, आपण डेटा एंट्री कशी करायची एकदम बेसिक लेवलला शिकलो, पण डेटा एंट्री केल्यानंतर कॉपी, कट, पेस्ट या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण असतात. कारण डेटा एंट्री तर झाली, पण त्या डेटाला योग्य फॉर्मॅटमध्ये कसं आणायचं हे आता आपण शिकणार आहोत. याच्यासाठीच आपल्याला आता होम मेनूचा आधार घ्यावा लागेल. यामध्ये कट काय आहे, कॉपी काय आहे आणि पेस्ट काय आहे, बरोबर. एकदम साधं लॉजिक आहे. मी नवीन वर्कशीटला आलो आणि नवीन वर्कशीटमध्ये मी इथं टाईप केलं Brand Skills, जे की आपल्या चॅनलचं नाव आहे, जे की आपल्या चॅनलचं नाव आहे Brand Skills. यानंतर मला ते कॉपी करायचं आहे आणि इथं पेस्ट करायचं, तर मी कॉपी केलं आणि याला पेस्ट केलं, बरोबर. आणि कटमध्ये काय होतं रे, चेक करा. कॉपीमध्ये एकंदरीत काय झालं रे बाळांनो, डुप्लिकेशन झालं, कारण बी टूला जे लिहिलं तेच मी बी फोरला लिहिलं, बरोबर आहे. वेगळं काही दिसलं? बिलकुल नाही दिसलं, बरोबर आहे ना. आता पहा, इथं मी टाईप केलं पाच गुणुले दोन, फाईव्ह मल्टिप्लिकेशन केलं, फाईव्ह मल्टिप्लाय बाय टू. आता ॲज it is हे कॉपी केलं आणि इथं पेस्ट केलं. परिणाम, जर मला ती व्हॅल्यूज पाहिजे असेल फक्त, तर मी ओनली व्हॅल्यूसुद्धा म्हणू शकतो. जसं की मी वरती मल्टिप्लिकेशन केलं होतं ना, फॉर्म्युला टाईप केला होता. इथं जर पाहिलं तर इथं फॉर्म्युला दिसत नाही, इथं फक्त व्हॅल्यू दिसेल. आणि इथं जर एडिट केलं तर फॉर्म्युला दिसेल, खाली एडिट केलं तर फक्त व्हॅल्यू दिसेल. असंही करता येतं. Only values, only format, only formulas, खूप वेगवेगळ्या पद्धतीनं कॉपी पेस्ट करता येतं मित्रांनो. याला बोल्डही करता येतं. बोल्डमध्ये काय होतं, अक्षरं जरा खात्यापित्या घरची होतात. त्याची मला साईजही वाढवता येते, त्याचा कलरही करता येतो. वा, मला त्याचा फॉन्टही बदलता येतो. फॉन्ट म्हणजे काय? Style of writing. Font म्हणजे काय? Style of writing. आता बारीक लक्ष द्या, मी हे ब्रँड स्किलला खूप सारं नटवलं ना, नटवलं म्हणजे फॉर्मॅट केलं ना, फॉर्मॅट म्हणजे मी त्याच्यावरती खूप साऱ्या स्टाईल अप्लाय केल्या. आता त्याच स्टाईल जर मला दुसऱ्याला कॉपी करायचे असतील तर मी फॉर्मॅट पेंटरचा वापर करतो. याच्यानंतर आपण शिकणार आहोत फॉन्टच्या फॉर्मॅटिंग, जसं की bold, italic, underline, font colour, cell colour.
त्याचबरोबर त्याचे फॉन्ट ट्रिक्स सुद्धा पाहणार आहोत. तर सुरू करूया. तर पहा मित्रांनो, मी आता नवीन शीटला आलो, नवीन वर्कशीटला आलो. या सर्व गोष्टी तुम्ही प्रॅक्टिकली करून पहा. इथं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचंच नाव लिहिलं Brand Skills आणि या ब्रँड स्किललाच सिलेक्ट केलं आणि पुन्हा याचे बोल्ड म्हणजे काय मी आता सांगितलं. बोल्डमध्ये काय होतं रे, अक्षर थोडे डार्क होतात, एकदम साध्या भाषेत ते खात्या पित्या घरचे होतात. मी पुन्हा एकदा त्याचा वापर केला. पहा बोल्डमध्ये काय झालं रे, अक्षरं डार्क झाली. ज्यावेळेस आपल्या डेटामध्ये हेडिंग असतात ना, तर त्या हेडिंगला बोल्ड करणं खूप अपेक्षित असतं. फॉन्ट म्हणजे काय, आता सांगितलं स्टाईल ऑफ रायटिंग. चेक करा बरं, स्टाईल ऑफ रायटिंग बदलतायत की नाही. ब्रँड स्किल त्याचा स्टाईल बदलतंय, चेक करा. म्हणजे सर जे आम्ही वेगवेगळ्या स्टाईलमध्ये लिहिलेलं पाहतो ते इथून लिहिलेलं असतं. मी याची साईज देखील कमी जास्ती करू शकतो, बिलकुल करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. मी सध्या त्याची इलेव्हन्थ ही साईज ठेवली. मी त्याला बॉर्डर करू शकतो, जसं की all border, outside border, no border, खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. सध्या मी त्याला बॉर्डर केलेली आहे. आता बारीक लक्ष द्या. समजा इथं मी या सर्व गोष्टी डिलीट करतो. आता बारीक लक्ष द्या. आणि आता मला इथं बॉर्डर शिकवायचे आहेत, बॉर्डर पाहिजे आहेत आपल्याला. तर मग मी काय करणार, साधं लॉजिक आहे, कंट्रोल ए करणार, सिलेक्ट ऑल आणि बारीक लक्ष द्या, बॉर्डरचे वेगवेगळे प्रकार शिकणार. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दिसते बॉटम बॉर्डर, लेफ्ट बॉर्डर, म्हणजे जेवढा एरिया ॲक्वायर केलेला आहे त्याच्या कुठे. आता मला सगळीकडेच अपेक्षित होती ना, मग मी ऑल बॉर्डर वापरली. मी काय वापरली, ऑल बॉर्डर. वा, आपलं हेडिंग हेडिंग आहे ना, मग हेडिंग कसं असलं पाहिजे, जरा डार्क असलं पाहिजे. वा, मला सांगा आपण फॉर्मॅटिंग किती छान पद्धतीने शिकतोय. तुम्हाला समजत आहे की नाही? जर समजत असेल तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर आता हे हेडिंग कुठं असावं किंवा कसं असावं, तर याच्यासाठी काही कामं करूया आपण. तर याचा कलर मी करतो ब्ल्यू. सर कलर ब्ल्यू केला पण ते हेडिंग काही दिसायला तयार नाही बुवा. तर मग त्याचं अक्षर ही मी व्हाईट केली. जरा वाईट वाटत असेल पण असू द्या, ती व्हाईट झाली आहे की नाही. आणि ती अक्षरं से नेहमी कुठं असावी, सेंटरला असावी. म्हणून मी त्याची Alignment देखील काय केली, सेंटर Alignment. त्याचबरोबर या तिघांना देखील मी सेंटर Alignment केली. कोणाकोणाला, सिरियल नंबर, डेट आणि टायमिंगला. टेक्स्ट जो आहे ना, टेक्स्ट, तर त्याला नेहमी सिलेक्ट करायला आणि फक्त आणि फक्त एका टॅबने त्याला पुढं घ्या किंवा सेंटर अलाइनमेंट ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. मी त्याला सेंटर अलाइनमेंट ठेवलं आणि नेमला मी एका इंडेंटने पुढे घेईल, बरोबर. मला सांगा सुरुवातीचा डेटा किती वेगळा दिसत होता आणि आता मात्र डेटा एकदम फॉर्मॅटमध्ये दिसतोय, बरोबर आहे की नाही? वा, याला देखील मी राईट अलाइनमेंट केली किंवा सें सेंटरमध्ये ठेवून देतो, व्यवस्थित दिसेल, बरोबर. हा, आता हा जो नेमचा सेल होता याला आपण सेंटरमध्ये ठेवलेलं होतं आणि नेमला आपण लेफ्ट अलाइनमेंटला ठेवलं होतं. याच्यानंतर आपण शिकतोय नंबर फॉर्मॅटिंग. वेगवेगळ्या फॉर्मॅटिंगमध्ये कसा याचा वापर करायचा. जसं की आता आपल्याकडे प्राइस आहे, रेट आहे, अमाऊंट आहे. साहजिक त्याला आपण करन्सीचा सिम्बॉल देणार ना, बरोबर आहे. पर्सेंटेजचा असेल तर त्याला पर्सेंटेजचा सिम्बॉल देणार. कधी आपल्याला दहा रुपये आणि वरती पंच्याहत्तर पैसे मागले जातात, त्यावेळेस आपल्याला डेसिमल नंबर ठेवावे लागतात की वाढवावे लागतात, ज्या त्या पद्धतीची जी ती वापर करण्याची पद्धत आहे. तर सध्या तरी मला प्राइसला काय करावं लागेल, करन्सीचा सिम्बॉल द्यायचा आहे. तर मग मी या इथून करन्सीचा सिम्बॉल देऊ शकतो. कुठून? होम मेनू, नंबरिंग, फॉर्मॅटिंग आणि याच्यामध्ये करन्सीवरती गेलो आणि इथून मी इंग्लिश इंडिया हे नाव सर्च केलं, इंग्लिश इंडिया, आणि ओके केलं. मित्रांनो चेक करा प्राइसला किती छान पद्धतीचा नंबर मिळाला बरं मला, रुपीजचाच फॉर्मॅटिंग. आता सहज वाचता येईल की नाही. आणि इथून मी डेसिमल नंबर पाहिजे असतील तर ठेवू शकतो किंवा काढू शकतो. परिणाम किती छान दिसायला लागलं बरं, हे की नाही सांगा बरं. अतिशय सुंदर दिसत असेल. जर असा डेटा असेल तर काम करायलाही मज्जा येईल की नाही, बरोबर. याच्यानंतर आपण बॉर्डर्स आणि अलाइनमेंट शिकणार आहोत मित्रांनो. जसं की आता आपण बॉर्डर शिकलेलोच आहेत, ऑल बॉर्डर काय, आउटसाइड बॉर्डर काय, थिक बॉर्डर काय, bottom border, left border, right border. मात्र अलाइनमेंट आपल्याला शिकणं बाकी आहे. तर नक्की अलाइनमेंट काय आहेत, कशा काम करतात, कोणत्या पद्धतीने काम करतात हे आपण पाहणार आहोत. जसं की इथं मी सिलेक्ट करून काही इन्सर्ट केल्यात, काय रो, वेगवेगळ्या रो इन्सर्ट केलेल्या आहेत. आणि आता याच्यासाठी मी काही गोष्टी बारीक लक्ष द्या थोडंसं मित्रांनो. बी टू पासून मी जवळपास I three पर्यंतचा डेटा सिलेक्ट केला. आता पहा, याला म्हणतात merge and centre. Merge and सेंटरने काय होतं रे, convert in a one cell. एवढ्या सेल मी सिलेक्ट केल्या, त्या कशात कन्वर्ट झाल्या, एका सेलमध्ये, कन्वर्ट इन वन सेल. याला मी थिक बॉर्डर बॉक्स अप्लाय केला तरी होतो काय, जाड बॉर्डर याच सेलच्या बाजूने येते. आणि जसं मी इथं नाव टाईप केलं brand skill, किंवा brand एंटरप्राइजेस, काही टाईप करा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही तुमच्या नावाने कंपनी खोला, काही प्रॉब्लेम नाही. मी लिहिलं brand इलेक्ट्रॉनिक्स पुणे, काहीतरी टाकून द्या, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला फक्त पाहिजेत अलाइनमेंट काय आहेत मित्रांनो, बरोबर? अलाइनमेंटचे प्रकार काय. मग मी त्याला थोडंसं केलं बोल्ड आणि साईज वाढवायची होती, मी साईज वाढवून दिली, बरोबर आहे. आता अपेक्षा काय आहे आपल्याला, याला कलरिंग करायचं. कलरिंग केलं. आता बारीक लक्ष द्या, मी वरतीची सेलची साईज कमी केली आणि त्याच्या खालची सेल साईज कमी केली. आता आपल्याला अलाइनमेंट शिकायच्या होत्या, बरोबर? डेटा जर माझा लेफ्ट साईडला असेल तर ती लेफ्ट अलाइनमेंट, सेंटरला असेल सेंटर अलाइनमेंट, राईटला असेल तर राईट अलाइनमेंट. एकदम साधं सोपं लॉजिक, काही प्रॉब्लेम नाही. जसं की मी आता सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा मर्ज केला मी डेटा आणि याच्यामध्ये मी पुन्हा एकदा टाईप केलं brand, brand skill type केलं. आता brand स्किल कुठं आहे रे, लक्ष द्या. जर तो डेटा पूर्ण माझा लेफ्ट साईडला असेल तर ती लेफ्ट अलाइनमेंट आणि आता सेंटर अलाइनमेंट आणि आता राईट अलाइनमेंट. साधं लॉजिक आहे, बरोबर? लेफ्ट सेंटर राईट, तोच मी घेतला आता मिडलला. कुठे घेतला? मिडलला. मिडल म्हणजे काय? वा. मिडलमध्ये पुन्हा लेफ्ट सेंटर राईट वा. त्यानंतर आता मी घेतो त्याला बॉटमला, bottom left, bottom centre, bottom right. अशा अलाइनमेंटचे प्रकार किती, तर कोणीही तुम्हाला सांगेल सहा alignment, top, middle, bottom, left, centre, right. मात्र तशा नऊ आहेत, तुम्ही मला सांगा कशाच्या पद्धतीनं. त्यानंतर आपण सेल स्टाईल देखील पाहतोय, हेडिंग असेल, इनपुट असेल, कॅल्क्युलेशन असेल. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. ज्यावेळेस आपण प्रत्यक्षात डेटा एंट्रीचा टॉपिक पाहत असतो त्यावेळेस आपल्याला सेल स्टाईल किंवा थीम टिप्स असणं खूप गरजेचं असतं. जसं की काही वेळेस हेडिंग कोणते आहेत, इनपुट कुठं द्यायचंय, कॅल्क्युलेशन कुठं होतंय, याच्यावरती खूप सारे प्रश्न निर्माण होत असतात. त्यावेळेस आपल्याला सेल स्टाईल पाहणं खूप गरजेचं असतं. उदाहरणार्थ लक्षात द्या मित्रांनो, आता इथं हेडिंग काय आहेत, कॅल्क्युलेशन काय आहेत सांगता येईल का रे? समजा आता तुम्हाला हा डेटा दिसतोय, तुम्हाला माहिती आहे, पण ज्यावेळेस एखादा नवीन व्यक्ती या डेटावरती बसतो, डेटावरती काम करायला येतो, त्यावेळेस त्याला काही कन्फ्युजन असतं ना की कॅल्क्युलेशन कुठं होत आहेत, इनपुट कुठं द्यायचे आहेत, आउटपुट कुठं दिसत आहेत, हेडिंग कुठे आहेत, चेकिंगमध्ये काय करायचे, याच्यावरती प्रश्न असतात. सध्या मी या डेटामधून या गोष्टी काढल्या आणि मला इथं आता कॅल्क्युलेशन करायचं आहे की टोटल अमाऊंटचं. जसं की G five G six multiply by H six, आणि याला मी खाली ओढलं. आपण बेसिकमध्ये या गोष्टी शिकलेलो आहोत. जर शिकलेला नसाल तर याच्या अगोदरची व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. बेसिक फंक्शन काय आपण याच्यावरती डिस्कस केलेलं आहे. आता पहा, अमाऊंट माझ्यासमोर आहे. साधं लॉजिक आहे, अमाऊंट जी येते ती माझं काय आहे, कॅल्क्युलेशन किंवा आउटपुट आहे. आणि इनपुट व्हॅल्यू कोणते, प्राइस आणि त्याची क्वांटिटी टाकल्यानंतर ॲटोमॅटिकली अमाऊंट कॅल्क्युलेट होणार आहे. मग अमाऊंट जी आहे ही कॅल्क्युलेशन आहे किंवा आउटपुट आहे आणि माझी प्राइस आणि माझी क्वांटिटी ही काय माझी इनपुट आहे. साधं लॉजिक. म्हणून सेल स्टाईल खूप महत्त्वाचे आहेत. आता साधं लॉजिक आहे, इनपुट समजतंय की नाही, वा कॅल्क्युलेशन देखील समजतंय की नाही. पण सर याच्या बेसिसवरती आम्हाला कंडिशनल फॉर्मॅटिंग पाहिजे की टॉपच्या तीन व्हॅल्यूज कुठे आहेत, डुप्लिकेट एंट्रीज काय आहेत, ग्रेटर दॅन लेस दॅन, एकदम पद्धतशीर आम्हाला पटकन समजलं पाहिजे, कारण आमच्याकडे तेवढा वेळ नाहीये. बरोबर? वा, आता समजा माझी अपेक्षा अशी आहे की या डेटामधून मला डुप्लिकेट व्हॅल्यू शोधायच्या आहेत, हायेस्ट व्हॅल्यू शोधायच्या आहेत, तर सहज मिळू शकतात. जसं की मी त्याला आता म्हटलं की सगळ्यात जास्त क्वांटिटी कुठे आहेत, डुप्लिकेट व्हॅल्यूज कुठे आहेत, हायेस्ट व्हॅल्यू कुठे आहेत, लोएस्ट व्हॅल्यू कुठे आहेत, तर सांगणं शक्य नाही. बरोबर? समजा मित्रांनो आता मी त्याला म्हटलं मला याच्यामधून डुप्लिकेट व्हॅल्यू शोधून दे. So conditional formatting, highlight greater than, आणि मी इथं त्याला काय म्हणलं, डुप्लिकेट व्हॅल्यूज. आता चेक करा, इथंही गणेश तांबडे आणि इथंही गणेश तांबडे. पटकन तांबडे तांबडे झाले की नाही? वा, आता मी इथं लिहिलं गणेश चिकणे, तर ती डुप्लिकेट व्हॅल्यू राहिली नाही ना मित्रांनो, राहिली का नाही? पुन्हा एकदा इथं मी महेश काळे टाईप केलं आणि महेशच्या ऐवजी रमेश केलं. चेक करा, आता एवढ्या वेळ काय डुप्लिकेट दिसत होती का? आता दोन्ही डुप्लिकेट व्हॅल्यू हायेस्ट पद्धतीने मला हायलाइट झाल्या की नाही, म्हणजे डुप्लिकेट व्हॅल्यू सहज शोधणं शक्य आहे. बरोबर? बरं, मी त्याला काय म्हणलं, जर आता मला तो काय कर, सगळ्यात जास्त जिथं सेल झाला ते दाखवून दे. सहज दाखवता येईल, फार काही विशेष करण्याची गरज नाही. चेक करा बरं, ग्रेटर दॅन ठराविक रकमेपेक्षा जास्त सेल असेल तर दाखव. मी त्याला अपेक्षेने सांगितलं जिथं पाच हजारापेक्षा जास्त सेल आहे त्याला ग्रीन कलर दे आणि बाकीच्यांना जरा रेड कलर दे. हे ते काम करीत नाहीत अशा पद्धतीने तर करता येईल, फार काही ताण घेण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. तुम्ही याच्यासोबत बारकाईनं लक्ष द्या, लय पद्धतशीर करता येतं. टॉप थ्री सगळ्यात जास्त ज्या ठिकाणी माझा सेल आहे आणि कसला कलर दे, ग्रीन. आता यातली एक जरी व्हॅल्यू बदलली ना, ॲटोमॅटिकली कलर चेंज होतो. चेक करा, सगळ्यात जास्त टॉपच्या व्हॅल्यू जे आहेत ना त्यालाच ग्रीन कलर आहे. आता समजा मी इथं याला म्हणलं इथं दोनच प्रोडक्ट गेलते ना, मी इथं पाच प्रोडक्ट घेतले. ॲटोमॅटिकली ग्रीन कलर चेंज झाला की नाही? कंडिशनल फॉर्मॅटिंग सारखा टॉपिक नाही मित्रांनो, खूप भयंकर काम करता येतं. कंडिशनल फॉर्मॅटिंग एवढ्या एका व्हिडिओमध्ये होणं शक्य नाही. कंडिशनल फॉर्मॅटिंगसाठी सेपरेट एक डेडिकेटेड व्हिडिओ घेणार आहोत आपण, घेऊन येणार आहोत मित्रांनो त्यासाठी. त्यामुळे या प्लेलिस्ट सोबत कनेक्ट राहा. या सगळ्यांचा वापर कुठं करता येतो? सॅलरी फॉर्मॅटमध्ये, एम्प्लॉई शीटमध्ये खूप खतरनाक करता येतं. या व्हिडिओमध्ये आपण शिकलो दहा महत्त्वपूर्ण शॉर्टकट. कंट्रोल जसे की डेटसाठी, टाईमसाठी, ऑल बॉर्डरसाठी, currency, percentage, fill border, fill colour, merge and centre, खूप सारे. तुम्ही हे सविस्तर लिहून घ्या, पाहून घ्या. तुमच्या सरावासाठी काही टास्क, फॉर्मॅट आणि मार्कशीट यांची स्टाईल पहा, बॉर्डर टाका, पर्सेंटेजचे सिम्बॉल द्या, करन्सीचे सिम्बॉल द्या आणि हे सर्व करून पहा. आणि काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये या, बरोबर? तर पहा मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुम्हाला कोणता शॉर्टकट आवडला आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की काय असेल हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तुर्तास तरी आपण इथेच थांबूया.
तर पहा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण होम टॅब बद्दल सविस्तर माहिती घेतली. याही पेक्षा तुम्हाला अधिक इन डिटेल्स व्हिडिओ हवी असतील तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. कोणत्या टॉपिकवरती अधिक माहिती हवी असेल तर नक्की सांगा. सध्या इथेच थांबूया, लवकरच भेटूया नवीन अशा व्हिडिओमध्ये.